काहीही करा, यावेळेस तुमचं राम नाम सत्य होणार असा हल्लाबोल संजय राऊतांनी भाजपवर केलाय. शेवटी राम म्हणतच अंत्ययात्रा निघते असा टोलाही त्यांनी लगावलेला आहे आणि सुधीर मुनगंटीवारांनी देखील या संपूर्ण वक्तव्यानंतर राऊतांना टोला हाणलाय.
रे, राम को प्रवेश कर लिया क्या पार्टी में? राम आपके पार्टी में प्रवेश कर लिया है तो राम को आप फैजाबाद से चुनाव भी लड़ाना चाहते हैं. एक बार देख लीजिए क्या है. ये भारतीय जनता पार्टी के जो लोग हैं, राम के नाम पर आप कोई इशू उनके पास नहीं है, ना महंगाई ना बेरोजगारी, कुछ नहीं है. लेकिन मैं आपको बताता हूं, कुछ भी कर लो, इस बार आपका राम नाम सत्य होने वाला.
होते. प्रभू राम हा तर जो मानेल त्याचा आहे. ज्याला रामावर श्रद्धा आहे त्यांचा प्रभू राम आहे. महात्मा गांधींचा प्रभू राम आहे. हे राम म्हणून त्यांनी शेवटचा श्वास सोडला. राम नाम सत्य है. तो जर कोणत्याही हिंदू मधल्या जातीचा असेल तर शेवट हा राम नाम सत्य है असं म्हणतच आपण त्याची शेवटची अंत्ययात्रा निघते.